सध्या महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. राज्यातील धरण ओव्हरफ्लो झालेली आहेत. बघूयात शंखनादची स्पेशल रिपोर्ट. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा आणि मोडकसागर धरणातून पाणी ओव्हरफ्लो होऊन वाहू लागले आहे. गोंदिया जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. जिल्ह्यात अनेक नदी नाले हे ओसंडून वाहत आहेत. अशातच गोंदिया शहराला लागून असलेला बांध तलाव हा ओव्हरफ्लो झाल्याने या ओव्हरफ्लोचे पाणी गोंदिया शहराच्या सूर्यटोला परिसरात आल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. सूर्यटोला परिसरातील नागरिकांनी याबाबत प्रशासनाने योग्य ती सोय करावी व या पाण्याचा विसर्ग योग्य प्रकारे करावा आणि नेहमीकरिता या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. अमरावती जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरात पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील धबधबे प्रवाहित झाले आहेत. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील झुंज गावाजवळून वाहणारी वर्धा नदी खडखडून वाहत आहे. या ठिकाणी असलेला झुंज धबधबा हा सध्या चांगलाच प्रवाहित झाला आहे. झुंज धबधब्याचे हे विहंगमय दृश्य सध्या पर्यटकांना चांगलंच आकर्षित करत आहेत. सांगली जिल्ह्यातील चांदोली धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले आहेत. चारही दरवाजातून सात हजार दोनशे सोळा विद्युत गृहातून एक हजार सहाशे सत्तर असे मिळून आठ हजार आठशे शहाऐंशी क्युसेकने विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. अतिवृष्टी, मुसळधार पावसाबरोबरच सुसाट्याचा वारा मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. तर परिसरातील विद्युत पुरवठाही खंडित झाला आहे. एकूणच पूर परिस्थिती, अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस यामुळे नदीकाठच्या शेकडो एकर जमिनीमध्ये नदीचे पाणी शिरले आहे. जनजीवन विस्कळीत झाले आहे. रायगड जिल्ह्यातील हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत त्र्याऐंशी टक्के वाढ झाली असून धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. तर नदी पात्रात पाण्याची वाढ झाल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापुरात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. राधानगरी धरण शंभर टक्के भरलं आहे. राधानगरी धरणाचा सहा क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला आहे. कोल्हापुरात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फूट दोन इंचावर गेली आहे. तर भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द धरणाचे पाच गेट दोन मीटरने तर अठ्ठावीस गेट दीड मीटरने उघडले आहेत. शंखनाद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.